मुख्यमंत्री ग्रामसडक योजना कार्यालय अभियंता यांच्या कार्यालयात पारधी समाजाच्या नागरिकाचा शिवसेनेचे प्रकाश मोरटकर यांच्या नेतृत्व ठिय्या आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गोळेगाव जगतपूर पुलाचे बांधकाम रखडल्याने खड्ड्यात पडून वर्षभरात 4 बालकाचा मृत्यू झाला आहे. शिवसेना तालुका प्रमुख मतीन भोसले यांच्यासह जगतपूर येथील नागरिकांच्या मुख्यमंत्री सडक योजने कार्यकारी अभियंताच्या केबिनमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. 2019 पासून पूल मंजूर करून अद्यापपर्यंत काम रखडल्याने खोदलेल्या खड्ड्यामध्ये बालकाचे मृत्यू होत आहे. त्यामुळे यातील दोषी कंत्राटदार व अधिकाऱ्यावर कारवाईची नागरिकांनी मागणी सुद्धा केली आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.